मध्ये माझे सगळे डॉक्युमेंट्स, माझं माझी वेदिका जेव्हा जन्मली होती, अगदी ती जन्मली होती तेव्हा तिच्या पाऊल खुणाच्या ज्याचे फोटो काढले होते ते सगळे त्यामध्ये, तिचे नंतरचे जे डॉक्युमेंट्स असतात जसं की दाखला असेल, आधार कार्ड असेल, त्याचे फोटोज, माझे कॉलेजचे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट किंवा बरेच फोटोज, टी सी वगैरे सगळं काही त्यात डॉक्युमेंट्स, माझे ईमेल I D, त्यासोबत जे यूट्यूब चॅनेलसाठी मी एडिटिंग करते ते बरंच काही त्यामध्ये होतं. आता काय होतं आहे माहीत नाही. तर खूप मी जेव्हा पहिल्यांदा मोबाईल घेतला होता तर त्यामध्ये पहिलाच मोबाईल तो होता आणि आत्ता तसं नव्हतं व्हायला पाहिजे. वेदिका जन्मली होती तेव्हापासूनचे तिचे जे फोटो होते पार तीन वर्षापर्यंतचे होते आणि त्यानंतर जो तो मोबाईल घेतला ते म्हणजे आता ज्यात मी व्हिडिओ करते तर यामध्ये तिचे फोटो आहेत, पण तीन वर्षापर्यंतचे सगळे फोटो तिचे त्यात आहेत. खूप टेन्शन आले.
मम्मी पप्पाचा फोन.
काय काय गोल्या किती नाचतोयस माकडा, दहा अकरा हजाराचे नुकसान केले. वेदिका गोल्याने मोबाईल कुठे टाकला
पाण्यात मोबाईल चालतोय.
आणि काय झालं मोबाईलला? हा चलतोय कुठं चलतोय ग?
हा
त्याला कुठं ठेवलंय आपण? कुठं ठेवलंय?
खाटावर. हा कटराचे तांदूळच्या डब्यात.
कुठं नेलंय? हा दहा हजाराची नुकसान केली आज. तर काय झालं तर मी सांगते. ही वेदिकाला बाथरूमला आलतं, मग मी गेले बाथरूमला तिच्याकडं काय करते बघायला आणि म्हटलं हा कार्टून बघत बसल नाही तर बाथरूममध्ये गेले की हा पण तिच्याबरोबर आत जातो, म्हणून आहे ना मी काय केलं याला इथं बेडवरती बसवलं मोबाईल बघत बघत आणि मी गेले तिच्याकडं आणि बाहेर आमचं एक पाण्याचं छोटंसं ड्रम भरून ठेवलेलं आहे तर त्यामध्ये त्याने मोबाईल टाकला. आता आम्हाला माहीत पण नाही त्याने कधी टाकला ती. आणि घरात आलं सगळं हँडवॉश वगैरे केला, वेदिकाला आणले, ती लागली रडायला, मम्मा मोबाईल कुठे माझा दुसरा दिसेना झालाय. बघतोय घरात कुठं दिसेना, मग बाहेर गेले तो होता तिथं उभारलेला, म्हटलं त्यात टाकले का बघावं, तर त्यात मोबाईल होता. आणि बघायचं आहे का तुम्हाला मोबाईलची काय अवस्था आहे, त्यातलं पाणी वगैरे सगळं काढलंय. दहा हजार रुपयाचा मोबाईल बिनमोकार नुकसान. किती मस्ती किती मस्ती ती. हा आण दहा हजार रुपये. वेदिका कुणी टाकलं मोबाईल पाण्यात?
गोळ्यानी.
अवघड आहे. गोली आणि गुली. याला एक तास झालं याला ठेवलंय मी इथं तांदळाच्या डब्यात, बघते काय इफेक्ट झालाय का, कारण की तो स्विच ऑफ झालाय आणि उघडाय पण नाही आणि त्याला पाणी वगैरे आतमध्ये खूप गेलं, त्याचं झाकण वगैरे काढून मी ठेवलंय. आता बघूयात यातून काय होतंय का. पूर्ण वाट लावली लेकरांनी आपटून आपटून मोबाईलची. तर मिस्टरांना फोन करून सांगितला तर ते काय बोलले, काहीच होय नाही.
काहीच परिणाम नाही याला. आता कसं होणार आहे, माझे तर भरपूर कामं याच्यातच व्हायचे, एडिटिंग वगैरे, अवघड आहे. आणि आता तुम्हाला दाखवते कुठलं ते पाण्याचं ड्रम आहे ना ते दाखवते. आता हे जे ड्रम आहे ना ते हे ह्यात त्याने मोबाईल टाकलेला, हे झाकण मी काढून ठेवले मगाच्या धरून असंच आहे. आणि ती इकडे होती टॉयलेटमध्ये, त्याच्यामुळं काही कळलंच नाही. माझं एक काम कमी करायला गेले तर माझं दुसरं काम वाढलंय, म्हणजे माझं टेन्शन वाढलंय. कारण की आता एक यूट्यूबरसाठी मोबाईल किती महत्त्वाचा असतो त्याचं मला माहिती आहे. माझी निम्मे कामं त्या मोबाईलने व्हायचे, आता बाकीची कामं कशी होणार आहेत माहीत नाही. वेदू इकडे या, इथं सांग. हा जो व्हिडिओ आहे तर मला तुम्हाला एक छोटीशी माहिती द्यावीशी वाटली, कारण की आपल्या आपण आपलं एक काम कमी करण्यासाठी मुलांकडं मोबाईल देतो, परंतु मोबाईल देत असताना ते कुठं टाकतायत
ते सांगत असतो
त्यामुळं काळजी घ्यायची, ते पाण्यात टाकतायत का किंवा कुठं वरनं खाली. आता ह्या खिडकीतनं मोबाईल वेदिका जेव्हा लहान होती एक दीड वर्षाची, दोन तीन वेळेस पडलाय. आम्ही दुसऱ्या मजल्यावरती, खाली तर सापडत नव्हता, कडला असा गो म्हणजे असं बीळ होतं, वारूळ होतं, बीळ होतं, एक खूप मोठं होतं ते, असं अख्खा हात जाईन एवढं मोठं होतं, पण एकदम त्याच्या काठोकाठ पडला होता तेव्हा मोबाईल तो सापडला होता. कितीतरी वेळेस त्या मोबाईलला वाचवलं, वेदिकाने सुद्धा खूप वेळेस आपडझपट केली होती. त्या मोबाईलमध्ये आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. वेदिका जेव्हा जन्मली होती तेव्हापासून अगदी तिचे पावलं म्हणजे जन्माला जन्माला जे पावलं छापतो आपण तर त्या खुणा, सगळे फोटोज, बरेच काही डॉक्युमेंट त्या मोबाईलमध्ये माझे कॉलेजचे असतील किंवा ह्या वेदिकाचे असतील, जन्मदाखला वगैरे बरंच असं काही त्यामध्ये होतं. आता चालू झाला तर देवाची कृपा, स्वामींची कृपा. आणि आज बघा गुरुवार आहे आणि मला टेन्शन आले, लक्ष तर कशातच लागेना, खूप टेन्शन आले. त्यातल्या ज्या आठवणी आहेत शब्दात सांगू शकत नाही. जेव्हा आम्ही पहिल्यांदा मोबाईल घेतला होता तर तोच मोबाईल होता आणि आमच्याकडं असा मोबाईल दुसरा नव्हताच, म्हणजे आमचा जो पहिला मोबाईल आहे तर तोच होता. त्यामध्ये पहिल्या दिवसापासून जे फोटो काढलेले होते आम्ही, तर खूप म्हणजे ते भरपूर काही. आता नीट कसा होईल, आता वेदिकाचे पप्पा आल्यावर काय बोलतील, कारण की त्याला खूप वेळेस रिपेअरिंगसुद्धा झाली आहे, पण तो चालायचा, चांगला चालायचा. मी सांगते, माझं आता जे यूट्यूबचे चॅनेल आहे तर त्यातून माझी निम्म्यापेक्षा जास्त एडिटिंग मी त्यातनंच करायची. गोल्या, मम्माचं काय काम वाढवलंस बाळा, हा, आणि काय तोंडात घालतो बघितलं, टाळ्या वाजवत गेलाय. टेन्शन. काय करायचं वेदिका, आपला मोबाईल गेला.
एकटाच खेळतोय. इथं आम्ही टेन्शन मध्ये, तर याला हसायला येतंय, अंगावरती चढतोय, नाटक करतोय, म्हणजे आम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतोय. लहान मुलांकडनं आपण काय झालं तर त्याला लगेच माफ करतो, पण आपल्याकडून जेव्हा काय होतं तर खूप. तर चला, गोल्या हसतोय बघा. मी एवढी बडबड केली, फटके पण दिले दोन, तरी पण हसतोय कडू. अगो गोल्या, bye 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 Vedika.
Bye.
चला, पण तुमच्या पण घरात मोबाईल असेल आणि तुम्ही काहीतरी कामासाठी बाळाकडे मोबाईल देऊन तुमच्या काहीतरी कामाला लागलात तर प्लीज मोबाईल देऊ नका. इथून पुढं तर माझ्या लक्षात आलंय खेळणीच द्यावी, पण मोबाईलने कसं जरा जास्त वेळ थांबतात एका जागेवर म्हणून मोबाईल दिला जातो. पण असू द्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. काय असेल कर्माचे भोग. चला बाय.